नमस्कार, मी वर्षा सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण छानशी एक recipe बघणार आहोत. इथे मी हे सकाळचे थोडेसे भांडे पडले होते ते घासून घेते आणि नंतर मग छानशी अशी चटपटीत recipe दाखवणार आहे. तर हे सकाळचे चहा नाश्त्याचे भांडे होते थोडेसे, ते म्हटलं घासून घ्यावं, कारण खूप असा पसारा होतो या किचन ओट्यावरती, म्हणून मग मी भांडे घासून घेते आणि नंतर recipe छानशी अशी बनवून दाखवते. मुलांचा टिफिन बनवला, मिस्टरांचा टिफिन बनवला, त्यानंतर भांडे घासले <clears throat> आणि इथे मी माझ्या मुलाला आप्पे खाऊ वाटत होते, तर हे मिश्र डाळी भिजत घालत आहे. त्याचीही पूर्वतयारी करून ठेवत आहे. आत्ता भिजत घातल्या म्हणजे मग संध्याकाळपर्यंत, संध्याकाळ म्हणजे 2-3 तासात ह्या डाळी छान अशा भिजल्या जातात. नंतर हे मिश्रण वाटून ठेवायचं आणि आप्पे बनवायचे. तर छान पौष्टिक चविष्ट हे आप्पे बनवणार आहे मी. त्यासाठी बघा इथे मूग डाळ, मसूर डाळ, चना डाळ आणि तांदूळ घेतले आहे. तर सर्व एका भांड्यामध्ये काढून 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि भरपूर असं पाणी टाकून झाकण ठेवून हे भिजायला ठेवायचं. तर हे मिक्स डाळीचे आप्पे खूप छान लागतात खायला आणि शिवाय पौष्टिकसुद्धा आहेत, झटपट होतात. तर आता आप्प्याची आपण पूर्वतयारी करून ठेवलेली आहे. मी म्हटल्याप्रमाणे छानसं इथे मी झणझणीत चमचमीत असं वांग्याचं भरीत बनवणार आहे. त्यासाठी आपण गॅसवर न भाजता तव्यावर वांगी भाजणार आहोत. नेहमीप्रमाणे वांगे धुवून घ्यायचे, त्याला चिरा पाडून तेल लावून असे भाजायचे आहेत. त्याच तव्यावर मिरच्यासुद्धा भाजून घ्यायच्या, म्हणजे झटपट काम होते, जास्त वेळ लागत नाही. बघा आता मिस्टरांना आणि मुलाला मी डब्बा दिलेलाच आहे. तर मला मस्त असं भरीत खायचं होतं आज आणि मस्त याची ज्वारीची भाकरी बनवायची आहे. तर ह्याच तव्यावर आपण ज्वारीची भाकरीसुद्धा बनवणार आहोत. आता ह्या मिरच्या भाजून घ्यायच्या आणि याचा ठेचा बनवून घ्यायचा आहे. ठेच्यासाठी आपण लसूण आणि कोथिंबीर टाकून ठेचा बनवून घेणार आहोत आणि त्याच ठेच्याची अशी झणझणीत फोडणी देणार आहोत. तर कढईमध्ये तेल, शेंगदाणे, कांद्याची पात आणि ठेचा टाकून घेतला आहे. त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा टाकत आहे आणि हे भाजलेलं जे वांगं घेतलं आहे आपण ते टाकायचं.
यामध्ये भरपूर कोथिंबीर आणि कांद्याची पात टाकायची आहे. खूप छान असं आपलं हे खानदेशमध्ये जसं बनवतात सेम तसंच भरीत तयार होते. वरून कोथिंबीर मीठ टाकून घ्यायचं. आपलं हे वांग्याचं भरीत तयार आहे. आता गच्चीवर जाऊन बघा, माझी भाची आणि मी मस्त असं हे कढीपत्त्याचं झाड होतं, छोट्याशा कुंडीमध्ये होतं लावलेलं. ते मला खूप दिवसाचं असं मोठ्या कुंडीमध्ये लावायचं होतं, कारण कसं ही छोटीशी कुंडी आहे त्यामुळे ते वाढतसुद्धा नव्हतं. तर मग मी इथे जी कलरची बकेट असते ना ते त्यामध्ये माती भरून घेतलेली आहे आणि हे झाड आता त्यामध्ये मी लावणार आहे, कारण हे मग छान असं मोठं होईल. तर ही मोठी बकेट घेतलेली आहे कलरची, त्यामध्ये माती टाकलेली आहे आणि शिवाय थोडंसं खतसुद्धा टाकलेलं आहे मी. तर या बकेटला.